अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदच्या नांदेड येथील बैठकीला सत्तावीस जिल्ह्यातील प्रतिनिधी उपस्थित. ब्रावो टीम नांदेड परिषदेच्या बैठकीचं नेत्रदीपक आयोजन. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेने कोविडनंतर यावर्षीपासून यापुढे परिषदेच्या संपूर्ण कार्यकारिणीची बैठक विभागीय निहाय घेण्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी परिषदेची बैठक शासकीय विश्रामगृह नांदेड येथील सभागृहात पार पडली. अतिशय उत्कृष्ट व्यवस्थापन आणि नजरेत भरणाऱ्या नियोजनाने उपस्थित सत्तावीस जिल्ह्यातील प्रतिनिधींचे डोळे दिपून गेले. बैठकीचे आयोजन मंत्रिमंडळाला लाजवेल किंबहुना एखाद्या उच्च दर्जाच्या कंपनीच्या बैठकीप्रमाणे कॉर्पोरेट पद्धतीनं करण्यात आलं होतं. विशाल परदेशी यांची मराठी पत्रकार परिषदेच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती. मराठी पत्रकार परिषदेच्या उपाध्यक्षपदी न्यूज अठरा लोकमतचे प्रसिद्ध अँकर विशाल परदेशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मुंबई विभागाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टीवकर यांनी काल नांदेड येथे झालेल्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीनंतर ही घोषणा केली. विशाल परदेशी हे गेली काही वर्ष परिषदेशी जोडलेले आहेत. मुंबई शाखेचे पदाधिकारी म्हणून ते कार्यरत आहेत. त्यांच्यावर आता राज्य उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पुढील दोन वर्ष ते उपाध्यक्ष म्हणून काम पाहतील. एस एम देशमुख, विश्वस्त किरण नाईक, अध्यक्ष मिलिंद अष्टीवरकर, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस सुरेश नायकवडे, कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य अध्यक्ष अनिल वाघमारे यांनी विशाल परदेशी यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. बैठकीतील ठळक बाबी पुढीलप्रमाणे. शहाऐंशी वर्षाची परंपरा आणि बारा हजार सभासद. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद ही महाराष्ट्रातील सर्वात जुनी आणि शहाऐंशी वर्षाची परंपरा असलेली चळवळ आहे. राज्यभरातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये चळवळ बारा हजार पत्रकार या परिषदेचे सभासद आहेत. पत्रकारांना न्याय आणि अधिकारासाठी हा लढा अखंडपणे सुरू राहील, असेही देशमुख यांनी स्पष्ट केलं. बैठकीतील ठळक बाब दुसरी, पत्रकारांसाठी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी. यावेळी परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष चंद्रकांत बर्दे यांनी पत्रकारांसाठी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी केली. पत्रकारांना आर्थिक स्थैर्य मिळावे यासाठी शासनाने ठोस निर्णय घ्यावा, पेन्शन योजनेचा लाभ मिळावा यासाठी परिषद सातत्याने प्रयत्नशील राहील, असे त्यांनी सांगितलं. चौथी गोष्ट म्हणजे महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती आणि विचारमंथन. बैठकीस मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख, विश्वस्त किरण नाईक, विश्वस्त शरद पावळे, राज्य अध्यक्ष मिलिंद अष्टीवरकर, राज्य सरचिटणीस सुरेश नायकवडे, डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, मराठी पत्रकार परिषदेचे राज्य उपाध्यक्ष चंद्रकांत बर्दे, राज्य कार्याध्यक्ष शिवराज काटकर, राज्य उपाध्यक्ष चंद्रकांत बर्दे, माजी अध्यक्ष सिद्धार्थ शर्मा आणि आदी मान्यवरांनी पत्रकारितेच्या सध्याच्या परिस्थितीवर आणि भविष्यातील आव्हानावर आपले विचार मांडले. बैठकीला कार्यकारिणीचे राज्य पदाधिकारी, उपाध्यक्ष, विभागीय सचिव, जिल्हाध्यक्ष, परिषद प्रतिनिधी, अधिस्वीकृती समिती सदस्य, डिजिटल मीडिया, महिला आघाडीसह राज्यभरातून सत्तावीस जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र गीत विजय जोशी यांनी सादर केले. संचलन परिषदेचे प्रदेश सरचिटणीस सुरेश नायकवडी यांनी केले. प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष संतोष पडांगळे यांनी केलं, तर बैठक यशस्वी करण्यासाठी जिल्हाध्यक्ष संतोष पडागळे, राज्य उपाध्यक्ष प्रकाश कांबळे यांच्या नियोजनाखाली कोअर कमिटी आणि इतर सर्व सदस्य यांनी मोलाचं सहकार्य केलं. नांदेड जिल्हा पत्रकार संघातर्फे परिषदेच्या मुख्य पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. उपस्थित पत्रकारांना संघटनेच्या भविष्यातील दिशा आणि उद्दिष्टाविषयी मार्गदर्शन करण्यात आलं.
या बैठकीतून परिषदेची
परिषदेची आगामी काळातील महत्त्वपूर्ण धोरणे एस एम देशमुख सरांनी जाहीर केली. तसेच उपस्थित पदाधिकारी यांच्या सूचनांची नोंद घेऊन परिषदेची वाटचाल करण्यात आली. दृष्ट लागावी अशा बैठकीचे आयोजन करणारे जिल्हाध्यक्ष संतोष पाडांगळे, उपाध्यक्ष प्रकाश कांबळे या दोघांनी प्रचंड परिश्रम घेतले. त्यांना कोअर कमिटी व इतर सर्व सदस्यांनी मोलाचं सहकार्य केलं. मनपूर्वक धन्यवाद. प्राध्यापक सुरेश नायकवडे, सरचिटणीस, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद, मुंबई. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.